आदाब, जय हिंद. मैं हूं आपका दोस्त शेख जमील. आप देख रहे हैं SHABD KI GUNJ. SHABD KI GUNJ में आपका स्वागत है.
नमस्कार, मी चेतन जगताप. येणाऱ्या 30 तारखेला मलकापुरातील जो बिकट प्रश्न आहे पाण्याचा, 12 ते 13 दिवसांनी नळ येत आहे. या प्रश्नासाठी मागील एक महिन्या अगोदर आम्ही नगरपालिकेला निवेदन दिले होते. जर पाणी पुरवठा सुरळीत झाला नाही तर येणाऱ्या 30 तारखेला आम्ही जलसमाधी आंदोलन धोपेश्वर येथे करणार आहोत. तरी मलकापुरातील प्रत्येक नागरिकाला माझी एक कळकळीची विनंती आहे की या आंदोलनामध्ये तुम्ही सगळे आपले गटबाजी सोडून एक पाण्याचा प्रश्न हा मलकापुरातील प्रत्येक घरात होणारा प्रश्न आहे आणि ह्या आंदोलनाला सगळ्यांनी सपोर्ट करायचा आहे. जर आपण ह्या आंदोलनाला सपोर्ट केला तर कुठेतरी या प्रस्थापित जे नेते मंडळी आहे आणि प्रस्थापित जे वरिष्ठ अधिकारी आहे, यांना जाग आली पाहिजे. त्यामुळे माझी प्रत्येक नागरिकांना एक कळकळीची विनंती आहे की प्रत्येक घरातील एका व्यक्तीने तरी या आंदोलनात सहभागी व्हावे. येणाऱ्या 30 तारखेला सकाळी 11:30 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाजवळ सगळ्यांनी उपस्थित राहावे, एवढीच मी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.